रामकृष्ण हरी मंडळी, Shree Swami Samarth. यंदा शारदीय नवरात्रीमध्ये आपण कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाची साडी चुकून देखील घालू नये, या नवरात्रीमध्ये कोणते 9 शुभ रंग आहेत, कोणत्या रंगाचं काय महत्त्व आहे, नवरात्रीमध्ये महिलांनी कोणत्या चुका करू नयेत, नवरात्रीमध्ये कोणती कामे करावीत, कोणती कामे चुकून देखील करू नये, तरच आपल्याला देवी आईचा आशीर्वाद मिळणार आहे, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचा सण हा खूप महत्त्वाचा आणि खास मानला जातो. या काळामध्ये 9 दिवस उपवास करून दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करण्यात येते. पितृपक्ष पंधरवडा संपल्यानंतर शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवसच नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे आणि तो खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्री 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी असेल. तर यावेळी तृतीया तिथी ही 2 दिवस चालेल. जो या 10 दिवसाच्या नवरात्रीचं मुख्य कारण आहे ही तारीख जी आहे जी 24 आणि 25 ही सप्टेंबर दिवशी तृतीया तिथी 2 दिवस असणार आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी असणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचं रूप म्हणजे मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. यासोबतच कन्यापूजन, भंडारा, हवन यासारखे विधी देखील केले जातात. शास्त्रामध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानलं जातं, तर तिथी कमी होणं अशुभ लक्षण दर्शवतं. यावेळी नवरात्रीमध्ये तृतीया तिथीची वाढ होणे हे एक शुभ संकेत आहे. ज्योतिषांच्या मते याचा अर्थ असा होतो की येणारा काळ हा खूप शुभ असेल, देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. त्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची ठरते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा ही हत्तीवरती स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानलं जातं. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. हत्तीवर मातेचे आगमन समाजामध्ये सुख आणि समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवत आहे. नवरात्रीमध्ये देवीचं वाहन हे तिच्या वारावरून ठरत असतं. जसे की रविवारी किंवा सोमवारी येत असेल तर तेव्हा ती हत्तीवरती स्वार होऊन येत असते. बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचं आगमन बोटीनं होत असतं अशी मान्यता आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी देवी पालखीत आगमन करून देवीचं आगमन होतं. त्यानुसार नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावरती स्वार होऊन येत असते. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये देवी कोणत्या वाहनाला येते याला खूप महत्त्व असून देवी माता कोणत्या वाहनात आली याचा प्रभाव लोकांच्या जीवनावरती देखील पडतो. जेव्हा दुर्गादेवी हत्तीवरती येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे चांगले पीक येते, म्हणून देवीचं हत्तीवरचं आगमन हे शुभ मानलं जातं. दुर्गा माता घोड्यावरती आल्यानंतर युद्ध सदृश परिस्थिती निर्माण होते, म्हणून हे वाहन अशुभ मानलं जातं.
जेव्हा दुर्गा माता बोटीवरती येते तेव्हा ते शुभ असतं आणि चांगले परिणाम होतात. परंतु यंदा देवी जी आहे तर ती हत्तीवरती स्वार होऊन येत आहे, त्यामुळे आपल्याला सुख आणि समृद्धी लाभणार आहे असं सांगितलं जातं किंवा शुभ देखील काही गोष्टी घडणार आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकून देखील नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यांसारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच कराव्यात, अन्यथा त्याचा जीवनावरती अशुभ परिणाम होत असतो. त्यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये नखे, केस कापू नयेत. नवरात्री संपल्यानंतर तुम्ही या क्रिया करू शकता. नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, तसेच चामड्यांच्या वस्तू विकत देखील घेऊ नये. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात आणि त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनवल्या जातात. नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या 9 दिवसामध्ये मांसाहार करू नका किंवा घरी देखील आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण, कांदा खाण्यास देखील मनाई आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर देखील करू नये. या काळामध्ये लिंबू कापणं हे यज्ञासारखं मानलं जातं, त्यासाठी लिंबू कापू नका किंवा घरामध्ये खाऊ नका. 9 दिवसामध्ये लिंबाचं लोणचं देखील खाणं टाळायचं आहे. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्यांनी जास्त अन्न ग्रहण करू नका. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचं पालन करावं. यासोबतच वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायलाच हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावरती नियंत्रण ठेवले गेले पाहिजे. कुणालाही शिव्या देणे टाळा किंवा व्रत करणाऱ्या व्यक्तीने कुणाशीही गैरव्यवहार चुकून देखील करू नये, गैरवर्तन करू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवरती झोपावे. जर तुम्ही जमिनीवरती झोपू शकत नसाल तर तुम्ही चटईवरती झोपू शकता. उपवास करणाऱ्या व्यक्तीने झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे शक्यतो टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपावे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या दारामध्ये एखादा भिक्षुक आला तर त्याला खाली हाताने जाऊ देऊ नये. आपल्या दारामध्ये एखादा प्राणी जसे की गाय असेल, कुत्रा असेल, असा कोणताही जीव आला तर त्याचे देखील त्यांच्यासोबत गैरवर्तन न करता आपण त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये नवरात्रीमध्ये एखादी सुवासिनी स्त्रिया किंवा कुमारिका आली तर त्यांना देखील खाली हात घरातून बाहेर जाऊ देऊ नका. त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. तुम्ही चहा पाणी करू शकता, गोडाचा एखादा पदार्थ देऊ शकता किंवा हातावरती साखर दिली तरीसुद्धा चालेल. त्यांना घरात आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावल्याशिवाय घराबाहेर जाऊ देऊ नये. नवरात्रीमध्ये देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असते. त्यासाठी आपण आलेल्या पाहुण्यांचा, आलेल्या घरामध्ये व्यक्तींचा कधीही अनादर करू नये. देवीला स्वच्छता आणि शांतता अतिप्रिय आहे. त्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरामध्ये भांडण, कलह, तंटे हे वादविवाद असे प्रकार करू नये. घरातील वातावरण हे शांत व मंगलदायक असायला हवे. घरामध्ये कधीही भांडण तंटा करू नका.
याशिवाय घरामध्ये स्वच्छता राखणं अति महत्त्वाचं आहे. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. त्यासाठी आपलं घर स्वच्छ आणि पवित्र असायला हवं. त्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घराकडे स्वच्छतेकडे जास्त काळजी घ्यावी. नवरात्रीमध्ये पवित्रतेला आणि सात्विकतेला अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर त्यांनी योग्य त्या नियमांचं पालन करावं. 4 दिवस कशालाही स्पर्श करू नये, शक्यतो पाळण्याचा प्रयत्न करावा. नवरात्री संपण्याआधी एकदा तरी आवश्यक devichi oti ही भरावी. ओटी तुम्ही खणा नारळाने भरू शकता किंवा साडीने देखील भरू शकता. devichi ओटी तुम्हाला देवीच्या मंदिरामध्ये किंवा मूळ ठिकाणी जाऊन भरणं शक्य असेल तर तिथे भरा किंवा तुम्ही घरच्या घरी घटासमोर devichi ओटी भरू शकता. घरामध्ये अखंड दिवा लावला असेल तर त्याची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिव्याला एकटं सोडून घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. घरातून बाहेर जाऊ नये. तुम्ही जात असाल तर संध्याकाळी तुम्हाला घरात परत यायचं आहे. हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला अखंड दिव्यामध्ये तेल पाणी करायचं आहे. घटाला तुम्ही पाणी घालत असाल तर घटावरती असणारा नारळ जो आहे तर तो आपल्याला उचलायचा नाही. नारळ आपण एकदा ठेवल्यानंतर तो घट विसर्जन किंवा घट उद्यापन करेपर्यंत आपल्याला हलवायचा नाही, हलवला जात नाही. त्यासाठी शक्य असल्यास घटातील नारळ न हलवता आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे घटाच्या भोवती आपल्याला हाताने थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्ही कुमारिकांना घरी बोलावून त्यांना जर कन्यापूजन तुम्ही करणार असाल तर कन्यापूजन करत असताना कधीही मासिक धर्म आलेला आहे अशा मुलींना बोलावू नये. मासिक धर्म येण्याच्या अगोदरच्या ज्या मुली असतात तर अशा मुलींना तुम्हाला घरामध्ये बोलवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही 1 ते 7 वर्षाच्या मुलींना घरामध्ये बोलावू शकता, परंतु खूप मोठ्या मुलींना घरामध्ये कन्यापूजनासाठी तुम्ही बोलवू नये. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवास केलेला असो किंवा नसो तरी देखील आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची साडी चुकून देखील परिधान करायची नाही, कारण की काळा रंग हा अशुभ मानला जातो. या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पवित्र कामासाठी वापरले जात नाहीत. त्यासाठी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे चुकून देखील घालू नका. कोणताही सण किंवा उत्सव असला की महिला 16 शृंगार करत असतात. 16 शृंगाराला खास महत्त्व दिलं जातं. नवरात्रीमध्ये 16 शृंगार करण्याला विशेष असं महत्त्व आहे. यंदा नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रीचा 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळामध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विविध पदार्थांचे भोग लावतात, देवीची मनोभावे पूजा करतात. देवी मातेला प्रसन्न करण्याचा सोपा मार्ग म्हणजे घरातील महिलांनी 16 शृंगार करावा. नवरात्रीमध्ये माता दुर्गाला सजवण्याचे विशेष असं महत्त्व असतं. या निमित्ताने घरातील महिलांनी 16 शृंगार करून मातेची पूजा करावी. यामुळे माता दुर्गा ही प्रसन्न होते, तिचा आशीर्वाद हा देखील तुमच्यावरती राहतो. पण नवरात्रीमध्ये महिलांनी 16 शृंगार करण्यामागे कोणते कारण आहे, त्याचे काय फायदे आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. आपण असं समजतो की अशा या सणावारांना घरामध्ये आपण 16 शृंगार करून कोणतंही काम करू शकणार नाही, परंतु 16 शृंगार तुम्हाला करणं शक्य नसेल तर निदान तुम्ही 3-4 जरी शृंगाराच्या वस्तू नक्कीच परिधान कराव्यात. म्हणजे या नवरात्रीमध्ये हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य असाव्यात, डोक्यावरती आपण लाल टिकली अवश्य लावावी आणि बरेच जण मरून रंगाची टिकली लावतात, परंतु नवरात्रीमध्ये शक्यतो लाल रंगाची टिकली, सिंदूर, त्यानंतर पायामध्ये जोडवं असेल, पंजेन असेल, हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या असतील, अशा सौभाग्याच्या वस्तू अवश्य परिधान कराव्यात. 16 शृंगारामुळे कुटुंबामध्ये आनंद हा कायम राहत असतो, टिकून राहत असतो. माता दुर्गेला 16 शृंगार जो आहे तर तो आवडतो, त्यामुळे महिला जे 16 शृंगार करतात त्यांच्यावरती देवी माता ही त्यांच्या कुटुंबावरती सदैव प्रसन्न राहत असते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी 16 शृंगार केला जातो. धार्मिक आणि प्राचीन ग्रंथ ऋग्वेदामध्ये देखील 16 अलंकाराचा उल्लेख केला आहे. ऋग्वेदामध्ये असं म्हटलं आहे की 16 शृंगार केवळ सौंदर्यच वाढवत नाही तर भाग्य देखील चमकवतात. या पवित्र सणाच्या दिवशी महिला माता आदिशक्तीला प्रसन्न करण्यासाठी हा 16 शृंगार करत असतात. 16 शृंगारामध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश होतो तर 16 शृंगारामध्ये नवीन लाल रंगाची साडी, बिंदी असेल, काजळ असेल, सिंदूर, कानातले, नथ, बांगड्या, बाजूबंद, मंगळसूत्र, जोडवी, कंबरपट्टा, पैंजण, कच, मेहंदी याचा समावेश केला जातो. महिला या 16 गोष्टी घालतात तेव्हा त्यांचा 16 शृंगार हा पूर्ण होत असतो. तुम्हाला जर काहीच जर शक्य नसेल तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एकदा तरी आपल्या हातावरती मेहंदी ही आवर्जून काढावी. पायामध्ये पैंजण असावे, गळ्यामध्ये मंगळसूत्र असावे, पायामध्ये जोडवी असावेत, हातामध्ये हिरव्या बांगड्या असाव्या. शक्य झालं तर तुम्ही नथ देखील घालू शकता. आता तुम्ही बरेच जण कानातलं देखील घालणं टाळता, परंतु कानातलं, काजळ, सिंदूर, त्यानंतर आपली जी लाल टिकली आहे तर या गोष्टी आपण नवरात्रीमध्ये नक्कीच परिधान करायला हव्यात. तुम्हाला जर इतर नवरात्रीचे 9 शुभ रंग जर नवरात्रीमध्ये घालणं शक्य नाही तर नवरात्रीमध्ये लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान करा, कारण की माता दुर्गेला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यासाठी आपण माता दुर्गेसाठी आपण kunkumarchan देखील करत असतो. त्यासाठी लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचे कपडे नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक शृंगाराच्या गोष्टी अर्थपूर्ण आहेत, जसं की टिकलीचा संबंध भगवान शंकरांच्या तिसऱ्या डोळ्याशी जोडला जातो. कुंकू म्हणजे विवाहित महिलेचं लक्षण, पायावरती आणि तळहातावरती लावलेली मेहंदी याचा अर्थ प्रेमाशी संबंधित आहे. याशिवाय काजळाचा अर्थ वाईट नजरेपासून संरक्षण करणे असा आहे. त्यासाठी 16 शृंगार करण्याचा प्रयत्न हा अवश्य करावा. जर तुम्ही माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी 16 शृंगार करणार असाल तर प्रत्येक दिवसानंतर तुम्ही दिवसानुसार रंग निवडू शकता आणि त्या रंगाचा अर्थ काय हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यंदा शारदीय नवरात्रीमध्ये पहिल्या दिवसाचा रंग आहे तर तो म्हणजे पांढरा रंग. पांढऱ्या रंगाचे या दिवशी कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. पांढरा रंग शुद्धता, साधेपणा यांचा समानार्थी आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. लाल रंग हा उत्साह आणि प्रेम याचा प्रतीक आहे.
तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. निळा रंग जो आहे तर तो समृद्धी आणि शांतता दर्शवत असतो. चौथ्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. हा रंग समृद्धीशी संबंधित मानला जातो. पाचव्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे कपडे घालायचे आहे. हा रंग निसर्गाशी संबंधित आहे. तसेच हा रंग सौभाग्याशी देखील संबंधित आहे. सौभाग्याच्या प्रत्येक वस्तूमध्ये हिरवा रंग हा वापरला जातो. आपल्याला पहिल्यांदा जी साडी मिळते ती देखील हिरव्या रंगाची असते. त्यासाठी सौभाग्यवतीचं लक्षण म्हणून पाचव्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे कपडे घालायचे आहे. सहाव्या दिवशी राखाडी रंगाचे कपडे परिधान करावेत. राखाडी रंग हा संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे. व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करत असतो. सातव्या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे म्हणजे नारंगी रंगाचे कपडे किंवा ड्रेस घालायचे आहे. केसरी रंग हा सकारात्मक ऊर्जेला प्रवृत्त करत असतो. मनाला उत्साह देखील ठेवत असतो. यानंतर आठव्या दिवशी आपल्याला मोरपंखी रंग वापरायचा आहे. मोरपंखी रंग हा विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या मिश्रणाने हा रंग तयार होतो. त्यामुळे दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नवीनतेचा लाभ आपल्याला मिळत असतो. यानंतरचा शेवटचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. सर्व स्त्रीवर्गाचा आवडीचा रंग गुलाबी रंग असतो, जी प्रेमाची भावना आणि नम्रता दर्शवत असतो. गुलाबी रंग हा शांततेचं आणि निष्ठेचं देखील प्रतीक मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.